हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार यवतमाळ जिल्ह्यात शनिवारी सायंकाळपासून जोरदार पावसाने हजेरी लावली. रात्री 9 वाजल्यानंतर पावसाचा जोर वाढला. रात्रभर जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळल्याने अनेक गावात पाणी शिरले. विदर्भ मराठवाडा सीमेवरील महागाव तालुक्यातील धनोडा येथे पैनगंगा नदीचे पाणी पुलावरून वाहत असल्यामुळे यवतमाळ माहूर किनवट हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला. जिल्ह्यात शनिवार रविवार हे 2 दिवस मुसळधार पावसाचे राहतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता. त्यानुसार शनिवारी दुपारपासून जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली. सायंकाळी 6 वाजल्यानंतर पावसाने जोर पकडला आणि रात्री 9 ते आज सकाळी 7 वाजेपर्यंत ढगाच्या गडगडाटात मुसळधार पाऊस कोसळला. सोसाट्याचा वारा, विजा, ढगांच्या गडगडाटात पाऊस कोसळत असल्याने ग्रामीण भागात नदी नाल्यांच्या काठावरील गावामध्ये धडकी भरली होती. दिग्रस तालुक्यातील वरंदळी गावात नाल्याचे पाणी शिरल्याने गाव जलमय झाले. रात्री गाव पाण्यात गेल्याने गावकऱ्यांची तारांबळ उडाली. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या पावसामुळे सर्वत्र सोयाबीन भुईसपाट झाले असून कापूस, तूर पिकाचेही मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यात ओल्या दुष्काळाचे सावट पसरले आहे. यवतमाळ माहूर महामार्गावरील धनोडा येथे पैनगंगा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने पहाटेपासून या मार्गावरील वाहतूक ठप्प आहे. यवतमाळ दारव्हा मार्गावर बोरी अरब येथे अडाण नदीवरील रपटाही पाण्याखाली गेल्याने यवतमाळ दारव्हा मार्गावरील वाहतूक खोळंबली आहे. पाऊस रात्रभर सारखा कोसळत असल्याने अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचले. शहरात बेसमेंटमधील दुकानांमध्ये पाणी साचल्याने व्यापाऱ्यांचेही मोठे नुकसान झाले. बेंबळा नदी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळल्याने धरणातील जलसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. त्यामुळे आज सकाळी प्रकल्पाचे 10 दरवाजे 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. बेंबळा वर्धा नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.